बघा दीदी झालं बघा.
Telephone one two.
मी असंच मला का नाही मी एक सेकंड इथं तिथं हे सगळं करावं लागतं. गायुराणीचं पण ठेवलेलं आहे खवा. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर सुरुवात झालेली आहे माझी आतापासनं. तर आज तुम्हाला चमत्कार सांगते, जेव्हापासून पप्पा गेलेत तेव्हापासून न्यूजपेपर वाचते गायू. सोनू पिलू गेले शाळेत आणि पप्पा गेले ड्युटीवर. न्यूजपेपर माझं मी ब्रश करत होती हे तेच, आणि गायू आपली मग आपोआप बसली. ही बघा न्यूजपेपर वा वाचते. मम्मा क्या है ये, क्या है? न्यूजपेपर.
मेरा है.
हाँ मेरा है. बघितलं, न्यूजपेपर वाचते. तर चला तिला पण खवा बनवते. आणि हे पिलूच्या आता कंग्या वगैरे केल्या होत्या, ठेवलं इथंच. आता बघा न्यूजपेपर वाचते, बघितलं का? न्यूजपेपर वाचते. हा बघा, आज आज सुरुवात चांगली आहे ती न्यूजपेपर. आज न्यूजपेपर वाचते. कुठला दिवस उजाडला, रोज एक एक नवीन ऍक्टिव्हिटी. आता खूप शिकायला लागले, तुम्हाला लवकर लवकर व्हिडिओ येतील तिचे. स्पष्ट काय काय बोलते बघा. तर चला मी आता कामाला लागते, माझी चालू झाली रुटीन. गायू हाय माझ्यासोबत खेळते. तर ही ड्रेसिंग रूम आहे, त्यात मी ठेवते कंगा, कारण पिलून टाकलेला आहे कंगी इथे तिथे. शॉल घेते आणि आता किचनमध्ये पोचते, कारण गायूला इथं बसवलेलं आहे.
Um, this is one.
हां बघा दीदी झालं बघा, One two three सगळं वाचतंय आता, न्यूजपेपर वाचतंय.
Telephone one two.
हां तर चला मी किचनमध्ये आलेले आहे.
सुनो.
सकाळी बनवलेली भाजी किशा, हा ना किशा, किशाला बघत बघत मला कामं करावे लागतात.
तू पीछे में सुनाओ.
हा मै किशा तुम सोना सच्चा बात आहे. तर भाजी बनवलेली आहे, खूप छान दाखवते भाजी कशी बनवलेली आहे.
मम्मी मैं करना दादा.
पहिली काढून घेते प्लेटमध्ये. हा बाळा. आणि जावई बापूंना टिफिनमध्ये, सोनू पिलूला शाळेला दिलेला आहे आणि एवढी भाजी राहिलेली आहे.
नहीं दादा वो दीदी है.
तर आता मला काय बनवायचं आहे त्यासाठी मी किचन साफ करून घेते. तर चला तुम्हाला बनव बनवलेली भाजी वगैरे दाखवते. तर हे बघा मी मिक्स भाजी बनवलेली आहे, सकाळी टिफिनमध्ये दिलेली आहे सोनू पिलूला. आणि हा हे आहे आपल्याला आता फ्राय करायचा आहे काय मुळा. मुळाला मी घेतलेला आहे आता तव्यावर टाकून, मुळा टाकून घेतलेला आहे. त्याच्यात आता मी टाकते ऑइल थोडंसं. हे बघा I oil टाकते, म्हणजे ऑइलमध्ये आपल्याला फ्राय करायचं आहे. मी मागच्या वेळी टाकलेलं त्यावेळी सांगितलेलंच बघा मला मावशीने, काय आम्ही पण बघतो बनवून असे. तर हे मीठ घेते मी, ठीक आहे, मीठ घेतलेलं आहे.
चव येते. आणि मुळा असा आपण खाल्ल्यापेक्षा असं खाल्ल्याला खूप चांगलं आहे. फ्रायला घेते, ठीक आहे. आणि ह्याच्यात अजून काय ऍड करणार आहे नक्की बघा. थोडंसं फ्राय ब्राउनीज करते थोडंसं. तर चला हां बेटा हां करो. तर मी ही भाजी ठेवते झाकून.
मम्मी कुठे गंगा
हां हां पराठा पण ठेवलेला आहे.
मम्मी कुठे गंगा
ठेव तिथं ह्या चहा ठेवते आणि ही गायूला खवा ठेवलाय.
कुठे
गायूचा खवा पण संगतीला आणि माझा चहा पण बनवून घेते.
मम्मी
आणि तिकडच्या गॅसवर एका साईडला मुळा पण फ्राय करून घेते. तर चहामध्ये चायपत्ती टाकते. चहा बनवायला पाणी घेतलेलं आहे. ही साखर आहे, साखर टाकून घेते. एकटीचा चहा बनतो. तर बघा इकडं मी फिरवते थोडंसं मुळ्याला, कारण तेल आणि हे टाकलेलं आहे थोडं मीठ. आणि आता गायूचा खवा पण बनवायचा आहे. ही टाकते, अद्रक घेते भरपूर. तर अद्रक टाकते, मावशीने सांगितलेलं भरपूर, मग खूप आव म्हणजे वापरते अद्रक. तर गायूचा खवा पण बनवून घेते गॅसवर, दोन्ही म्हणजे इंडक्शनवर सुद्धा आणि दोन्ही शेगडीवर काम चालूच आहे. सकाळचं गेलेत, खूप थंडी आहे, बघून बघून करावं लागतं बरं का. खूप थोडं मीठ टाकून घेते. माझ्या गायूचा खवा काय असतं मी सांगू शकत नाही. गायूला मी अभ्यास घेते बरं का, तिचं खूप न्यूज पेपर चाललंय वाचायचं म्हणून लक्ष देत होती. आता बनत आहे तिचं पण खवा. तर मी टाकत आहे थोडीशी आपण हळदी, है का नाही, हे का. आणि ह्याला असं फिरवून घेते मस्तपैकी. आता हे का ब्राउनी झालंय का नाही थोडं थोडं. आणि आता ही कलर पण येईल, दिसायला पण छान, खायला पण टेस्टी, स्वादिष्ट वाटतं, मुलांना पण आवडतं. कच्चं पण सलाद देते, तसं नाही की देत नाही म्हणून असं नाही काय, देते मी थोडंसं ना. चायकडे लक्ष देऊ. चायची उकळी छान आलेली आहे. जास्त आपण आता दूध टाकते, थोडंसंच मी पाणी घेते, बाकी सगळं का नाही मी दूधच वापरते. हे बघा, हम्म झकास. आता बनणार आहे चहा. क्या बोलते गाय तू, क्या कहने? पेन दो, लेखी करना. अच्छा पढ़ाई करना है, पेन देव म्हणून आले माझ्यापाशी. लेखी दे म्हणते मला. चला हे बघा पेन मागतय, घे पेन घे. हे बघा ऍक्टिव्हिटी सुरू आहे, लिहायचं चालू आहे.
ठीक आहे ना?
गायूकडे लक्ष देत हे सगळं करावं लागतं. गायू राणीचं पण ठेवलेलं आहे खवा छान छान. तर ह्याला ऑइल कमी टाकलेलं आहे. हा सोनू पिलू म्हणते मम्मा पुरणपोळी दिली तर मुलं सगळी तुटून पडलेली शाळेत म्हणते. आणि दुसरी गोष्ट म्हणते मम्मा आप सब्जी देते हो ना, सब बच्चे बोलते बेटा ये जानवी अजय तुम और लेके आना. तर मी म्हटलं घेऊन जावं बाबा, मग डबा भरून भरून द्यावं लागतं त्यांना, मित्रांसाठी पण शेअर करतेत ना.
आपल्या चहाला पण असं छानपैकी उकळी आलेली आहे. अद्रक भरपूर टाकलेला आहे. माझ्या मावशीने सांगितलेलं, हेमलता मावशीने, की जयू अद्रक खूप टाक. चंदा मावशीने पण सांगितलेलं. हो मावशी टाकले बघा, भरपूर अद्रक घेतलं आहे मी. हो का, खूप मोठे मोठे अद्रक आहे इकडं, आपल्यासारखे छोटे छोटे नाही. आणि दुसरी साईडला माझ्या गायू राणीचं पण चाललेलं आहे. तिला कॅमेऱ्यात म्हणजे त्याचं दाखवत नाही, तुम्हाला सांगितलेलंच आहे. तिचं पण फिरवत मी चहा घेते आणि त्याला ती देते. हम्म कसं छानपैकी भाजलंय बघा हे. तर मी इकडं ही पण टाकलेलं आहे, अं, चाय पण ठेवलेली, चायची उकळी आली, गायू राणीचा खवा बनतोय तिकडं मी काढलेला आहे मुळा. आणि आता छानपैकी आपली चाय बनलेली आणि तवा ठेवते खाली काढून गरम गरम परत. आणि ही मसाल्याचा डबा पण पॅकिंग करून ठेवून टाकू आपण. आणि चहा पण उकळी छानपैकी आलाय, चहा बनलेला आहे, या प्याला. आणि <coughs> कारण आता अं, चहा काढून घेते. के एक आहे गबस. तर चहा आ बाबा
पप्पा
हसरी आहे पप्पा हसरी हा. तर चहा काढून घेते मी प्याला. चला, माझ्या एकटीचा चहा आहे बरं का. आज आम्ही नाश्ता कसा करणार आहे नक्की बघा. तर गाईचा खवा पण काढून घेते, गायूसाठी थंड करण्यासाठी ठेवते. माझ्या गाईचा खवा आहे. आणि कारण आता बसले खूप गोड बसले, तिच्यापाशी जाऊया चला आपण आणि सगळे घेऊन जाऊ नाश्ता. चला माझ्यासाठी मी घेतलेलं हे बनलं बघा, हे असं बनलेलं आहे. हम्म. या किती टेस्ट लाग, तुम्ही बघा बनवून खाऊन एक बार जेवणाबर. आता ह्याला झाकून ठेवते मी. आणि हे घेतलेलं आहे माझ्यासाठी चहा आणि बिस्किट. तर मी घेते एवढा चहा आणि आता ही बिस्किट. तर गायू राणीचं पण माझ्या संगतीलाच घेते, तिचं नाही आता थंड करायला ठेवलंय काढून. नाश्ता तर आणला पण ही बघा टावेल आहे. सोनू पिलू पप्पांचा तिघांचा टावेल बाहेर नेऊन सुकवते गॅलरीत. पण गॅलरीत बघा किती हे आहे, पोल्युशन खूप आहे आणि खूप थंडी. बघताय तुम्ही टाइम खूप झालेला आहे, पण खूप म्हणजे खूप हे झालेलं आहे. अजून कोरा खूप आहे, थंडी खूप आहे. आणि मी आली किचनमध्ये, गायूनं बघा काय तमाशा केला. गायूनं ठेवलेला आहे ही शॅम्पूची बॉटल आणली किचनमध्ये. बापरे आता काय करावं. तर चला कचरा भरते ह्याच्यामध्ये आणि प्लेट झाकून देते, ठेवते ते सगळं. आता साफसफाई तर करायचीच आहे किचनमध्ये, त्याच्या आधी खवा देते गाईचा, थंड होईल. आणि हे ठेवून टाकते सगळं आणि लवकर निघते बाहेर. आणि काय आहे, कचरा ह्याच्यामध्ये भरते प्लास्टिकच्या पन्नीमध्ये. आणि बघ त्याचं त्याला बघा, बघताय का माझ्याकडं, ते करते. न्यूजपेपर घेऊन बसलोय आज. मी हीटरपाशी आले चहा घेऊन आणि गायू राणीला पण भरवते पहिलं. माझा चहा तोपर्यंत हीटरच्या समोर ठेवला ना, तर बघा हे काढायचं नाही, टोपी नाही घालायची तिला.
I
हां हां तर तुम्हाला सांगते एक से अच्छा ये दिखा रही है क्या? मी बघितलं नाही तिनं गुलाब काढलाय बरं का, फो रोज काढलाय, रोज निकाला बोलो, रोज आहे रोज. तर ही बघा रोज आहे, रोज ऍक्टिव्हिटी बनवली तिने. तरी ही बघा किती काढलंय त्यानं. किसरा ऊपर मुंडी करेगी तभी दिखेगा ना सबको के ऐसे करो ना. ही बघा कसं छान आता काढलंय. हां लिखी करो तो, हां लिखी करो, हां लिखी करो. तर बघा वन टू काढते. हे बघा लाईन चाललेत ना ॲक्टिव्हिटी खूप छान छान. ती बघा सी, हां उलटा सी, सवच शी, सगळं काढायला लागतंय. हम्म तरी बघा मोठ्या मुलांसारखं. पिलू सोनूला बघती. चला आता किसऱ्या ऊपर कराय. रात्री उठून रडती ह्याच्यासाठी. बघा बघितलं का, मेरे पापाने लाया मेरे लिए लाया छोड असं म्हणती मला. तर आता मी असंच मला का नाही, मी एक सेकंड इथं तिथं गेले तर किचनमध्ये आता किती काम आहे तुम्ही बघितलेत, किती वटा भरून सगळे सामान पडलेत, भांडी घासायचे. पण मी एक घासणार माझ्या मागच असती, तरी पण किसोऱ्या के केस सारखीच म्हणत असती, मी सारखीच बोलत असती. ए मै माझ्यावर भांडण करती, भूत म्हणती मला, म्हणती ए मैं सोना हूँ सोना, किसोऱ्या नाही. ठीक आहे, तर चला व्हिडिओ आवडला की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ सपोर्ट करा. हे बघा चला माझी कामं सुरू आहेत आता. बेडरूममध्ये तसेच आहे, चहा पिते थोडं. आणि ड्रेसिंग आपलं ड्रेसिंग रूमचं चांगलं असतं, हॉल पडलेला आहे, सगळं अशी साफसफाई करायची आहे. सुरुवात झाली आता माझी. आणि मोसम तुम्हाला माहीत आहे दिल्लीचा खूप खराब आहे, तर काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.